राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आज आपलं स्वागत आहे. आता ही पगडीचा विषय असा, ही सरदार पगडी आहे आमची, म्हणजे खानदानी थोडक्यात. आणि थोडासा दोन मिनटात इतिहास सांगतो. दामाजी शिलार असा बखरीमध्ये उल्लेख. दामाजी शिलार म्हणजे आमची थेट वंशज अकरावी. त्यांचं योगदान पानिपतमध्ये त्यांनी देह ठेवला असं आहे. आणि आपण इतिहासातल्या जे शेलार मामा बघतो ती आमची बावकी, ते कुडपणचे, पण तिथून काही शेलार प विस्थापित झाले. अं, गोंदवले म्हणून गाव आहे, अं, गोंदवलेकर महाराजांचं बघा, त्या ठिकाणी शेलार आले सातारा जिल्ह्यातलं. आणि त्या गोंदवल्यातून बी काही घर आमची अं, पांढरी म्हणून गाव होतं. त्या पांढरे गावाचं म, काही वादामुळं तीन जागा विभागले गेले शेलार. एक गेले नागरगावला आणि एक गेले देलवडीला आणि तिसरे अं, य- काही शेलार गेले वडगाव रासायला. असे ही तीन गावं इथे शेलारांची आहेत. हा विषय. आणि ही सरदार सरदारांची प पगडी आहे. आणि आज आम्हाला घालण्याचं हेतू म्हणजे असा की आज आमचा बुवा वाढदिवस आहे म्हणून मग आम्ही घातली बा. बायकून कुकू बिकू लावलं जरा व्यवस्थित, जाऊन द्या मरू द्या, आपल्या काय करायचे. आता आपण आपल्या स्टोरीवर जाऊ. कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्याचं पट्टण कोडोली नावाचं गाव आहे. आणि दोन हजार अठरामध्ये ह्या घटनेची सुरुवात होते आणि एंड त्याचा आत्ता गेल्या वर्षी होतो, म्हणजे दोन हजार तेवीसला होतो. पण दोन हजार अठरामध्ये खरी सुरुवात होते. दोन अठरामध्ये दोन जीवांचं लग्न होतं. आता हे दोन जीव कोणते लक्षात घ्या. एक आहे दिलीप डांगे आणि त्याची बायको पूनम डांगे, असा विषय. आता दिलीप हा काम त्याचं म्हणजे सेंट्रिकचं काम होतं, व्यवसाय होता आणि मिडल क्लासमध्ये असं काही नाही, पण हजार दोन हजार रुपये गाडी गाठ आणणार दिवसाला. आणि तुम्हाला सांगतो तीस चाळीस हजार रुपये जर घरात आले तर अजून काय लागतं. तसं प्रपंच दोन हजार आले तरी चालवता येतो, पाच हजार आले तरी चालवता येतो, आणि पाच लाख आले तरी पोर्शे घेऊन लोकांना मारता येतं. म्हणजे तासाला पाच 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 हजार आले तर, असा विषय असतो. तर विषय असा आहे की हा जो दिलीप डांगे, हा दिलीप डांगे आणि ती पूनम ह्यांना तीन वर्षाचा एक मुलगा आणि एक वर्षाची एक मुलगी. लग्नाला झाली चार पाच वर्ष. आता दोन हजार बावीस उजाडलं. दोन मुलं होईपर्यंत बाई जाग्या होती, पण बळच जाग्या होती. ह्याच्यात ह्याच्यात चुकी कोणाची तुम्हाला सांगतो. ही जी पूनम आहे ही तुम्हाला सांगतो, तिच्या आईबापासुद्धा ऐकत नाही. बाप मरून गेला तर आई होती, तिच्या आईचं सुद्धा ऐकत नव्हती. आणि तिचे साधारण राहणीमान घरात कसं असं सांगतो मला. आता बऱ्याच जणांना आहेत अशा भेटल्यात म्हणून तिला कायम ते मोबाईल, इंस्टाग्राम, ते फोटो आणि ती सारखं ती ड्रेस, रोज नवीन प्रकारचा ड्रेस, तीस दिवसात तीस ड्रेस. काही झालं की बाबा शॉपिंगला म्हणलं की ड्रेस.
सो दोन चार हजाराचं नुसतं मेकअपचं सांगायला लावायचं, पावडर लावायला हे कर, नाटण्याची फार आवड. आणि अजून एक काम करायची तेवढं करता करता ती ती महिना दोन महिने झालं, पंधरा दिवस झालं, महिन्यातून एखाद्या वेळेस का व्हायना नवऱ्याबरोबर बांधणार की माहेराला जाऊन चार पाच दिवस राहणार, परत नांदायला येणार, स्वतःहून येणार, पण ती मै माहेरी पळून जायची. आणि अशा प्रकारे एखादी पोरग पोरगं तर नव्हती घेत, पण पोरगी कडेला घ्यायची आणि तिकडे घेऊन जायची, मा आईकडे जायचं आपल्या. त्या आईला ते बरोबर, पण आईचा आईला तिच्या तिचा स्वभाव पटत नव्हता. ती इथं दिलीप काय करायचा, मग सासूला फोन करायचा. मग आम्ही म्हणला बघा ना, ही सारखी पळती, ही चांगलं दिसतं का, मला बावकी आहे, चार लोकं आहेत, मला नावं ठेवत्या, तुम्ही काहीतरी डोकं लावा हिला, हे करा. म्हणले घ्या पदरात पाहून आता काय करता, ही अशी खोडीची मला माहिती आहे, ही नाकीनऊ आणल्यात म्हणले माझ्या हिने पार. म्हणजे आईसुद्धा ते जावायच्या बाजूने बोलायची, कारण तिला स्पष्ट दिसत होती, ती जाणकार बाई होती की बाबा ह्याच्यात चूक आपल्या पोरीची, जे पोरगी नांदायच नको म्हणती, तिथं सोन्याचा घास खायला आहे, सोन्यासारखी दोन गोंडस पोरं आहेत, त्यांचा ते एखादी अभ्यास घेईन काय, ही सारखं मोबाईल, नवीन साडी, बिंबी उघडी, फोटो काढायची आणि त्याच्यावर टाकायची, लय अवघड काम आहे ती. ती आता बऱ्याच जण गुंतल्यात बाया त्याच्यामध्ये अँड्रॉइडमध्ये. आता ही असं चालल्या चालू असताना अर्धा अर्धा एक एक तास ती कोणासंग तरी बोलायची, ती बी कसं ती कानात घालून बरं का, तसलं कानात घालून बोलायची. आता हा जो दिलीप आहे ह्याला डाऊट यायला लागला, कारण म्हणलं ही पळती ठीक आहे, माहेरला जाते ठीक आहे, पण ही बोलती कोणा बरं? मग यांनी विचारलं, बा तू बोलती कोणा बरं? नाही नाही म्हणली माझी मैत्रीण असे, मला मैत्रिणीचा नंबर दे, मी खात्री करून दे नंबर मला मैत्रिणीचा, माझ्या पर्सनल फोनला हात लावायचा नाही, नाही तर माझ्यासारखी वाईट नाही. चाल ही बरी तर आहे का? म्हणजे बघा आता ही बायको आहे, आपल्या प्रपंचाचं एक चाक आहे, आणि ही चाक असं उरफाटे फिरायला लागल्यावर कसं व्हायचं? आता विषय असा आला की ह्याला थोडी शंका आली मनात की काय का ना लफडं जफडं हिचं असलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने त्यांनी असं डोकं लावलं. आता पुरुषाला काय तो काय सगळ्या गोष्टी जे पोटात आहे त्याच्या होटात येत नाही, असा विषय. तो बरोबर डोकं लावतो की काय करता येईल. मग अशीच एक दिवस गेले रो रुसून रागावून गेले मग आईकडं. ह्याने आईकडे गेली की ह्याने अजून एक जोडदार घेतला की गेला बा पाठीमागून, गेला पाठीमागून त्या गावातच थांबायचा, कुठं जाती काय जाते याच्यावर लक्ष ठेवलं. तर ती दुसऱ्या दिवशी एस टी सकाळच्या बारीच बघून गेली. ह्याने बी म्हणला काय मला बघून दे गंमत. ती गेली तालुक्याच्या ठिकाणी. त्या तालुक्याच्या ठिकाणी गेल्यानंतर तिला तिथं तिचा एक वर्गमित्र, तो वर्गमित्र सचिन आडनाव नाव त्याचं, आणि हा सचिन सचिन कुंदेकर, आणि तिथं तिथून उतारले, ते लॉजवर गेले, जांगडगुत्ता केला, तिथून माघारी आले. याच्यात मनातूनच बायको उतारली पार. हा गडीभर आता शो पोरगा असा हो का, लगेच असं दिसल्यावर काय सगळेच काय लगेच खुनन खराबा करीत नाही. तुम्हाला सांगतो, काही जण डोक्याने काम घेतात की ही अवलाद आपण आत्ता मारली तर आपण तुरुंगात जाऊन बसणार पंधरा वीस वर्ष, आपली मुलगा मुलगी उघड्यावर पडणार. त्याच्यामुळे तो म्हणला डोक्याने काम घ्या, महाराजांच्या गनिमी कामाचा वापर करा, इथं डोकं चालवा. त्यांनी असं डोकं लावलं की त्यांचे काही फोटो काढले आणि ते सासूबाईकडं आला. सासूबाईकडे आला, म्हणला ह्या बघा तिच्या वर्गमित्र आहे, तिला कडं लहानपणी आ आवडायचा हा जो सचिन कुंदेकर आहे, या बा मुलाशी तिचे अनैतिक संबंध आहेत. आता कव कवापासून कवा नाही हे नाही सांगता येणार, पण ही लग्न झाल्यापासून बारा महिनेच पळायला सुरुवात केली तुम्हाला माहिती आहे, पण यांचे संबंध आहेत. आणि तुम्ही अजून बी समजून सांगा, माझ्या दोन लेकरासाठी सासूला मानला की तू दोन लेकरासाठी मी अजून बी तिला घरात गेला तयारी झालं गेलं, आता नऊन तरी पुरी मिळत नाहीत म्हणलं लवकर, पण ही अवलाद काय मला नसन ऐकत तर मला काय नको, तुमची जाऊन द्या गाडी, जाऊन द्या गाडी म्हणल्यावर आईला वाटलं शीचा फार प्रपंचच मोडायच्या मागं आला आता. मग ती चांगली जाफली तिला, आल्या असं करू नको, तुझ्या नवऱ्याला सगळं कळलंय. ही बी जरा सावध झाली. मग काय म्हणले होते, काय अहो, काय म्हणले, मी सोपं नाही. ती म्हणली काय म्हणले होते, तो अजून बी तुला माफ करायला तयार आहे, पण तू नांदायला जा. मग तिने फोनवर घ्या, आता बामटी झाली ना, तिने नवऱ्याला फोन केला. नवऱ्याला म्हणली झालं गेलं, मला पदरात घ्या, परत मी काय करणार नाही. आमचे बघा महिना दोन महिन्यापासूनच ओळख झाली ती, आणि आम्ही तसलं काय, तू बाकी काय सांगू नको, मी तुला माफ करायला तयार आहे, पण तू ये. आता तू ये म्हणल्यावर ह्यानी डोकं लावलं, मला काय हरकत नाही जायला. म्हणजे बोलावली बायकोला, बायकोला जशी त्यांनी बोलावली ती काही दिवस शांत राहिली, पण तिचं जे वेड आहे ते मोबाईलचं हे हे अजिबात तिला गप्प बसू देत नव्हतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो ठोक्या होता जो सचिन कुंदेकर, ह्यो विवाहित होता सगळ्यात महत्त्वाचं. त्याच्यानंतर ह्याची माइंड म्हणजे ह्याची पॉलिसी अशी होती की ही फक्त यूज अँड थ्रो, वापरा आणि सोडून द्या, पण तिला माहीत नव्हतं. ते लहानपणीचं प्रेमन आमकन हेन तेन गुळू गुळू बाई पार जम करून टाकली इकडं. पण हिला माहीत नाही की हा फक्त आपल्या शरीरात प्रेम करणारा माणूस आहे, आणि ह्याला एकदा ते मिळलं की काही दिवसांनी सोडून, त्याचं लग्न बिग्नाचं डोक्यात नव्हतं. आणि हिला काय वाटायचं, तू माझ्याशी लग्न करणार आहे, आता दोन लेकरं असून बरं का, आणि ही दोन लेकरं मी सोडून देणार आणि त्याशी लग्न करणार, सुखान राहणार, हे ह्या पूनमच्या डोक्यात. लग्नाचा विषय काढला की तो वेळ काढूपणा करता, लग्नाचा विषय काढला की तो टाळायचा प्रयत्न करायचा. आणि त्या पूनमला त्यांनी सांगितलं सुद्धा नव्हतं की माझं लग्न झालं, ही पण महत्त्वाची गोष्ट आहे. अशा प्रकारे काही दिवस गेले, काही महिने गेले, पण एक दोन महिने गेले. आता दिलीपला वाटलं ही सुधारली आपली बायको, पण हिने एक दिवस घर सोडलं. घर सोडलं, काहीतरी भांडण किरकोळ काढायचं नवऱ्यासंग, पोरगी कडेला घेतली, घर सोडलं आणि तिथून तर आपल्या आईकडे गेली. आईकडे गेली म्हणलं आईला दिलीप म्हणला आईला ही आली का काय मागच्या चाली आता काय दा का करायचे बाबा. तो काय तिच्या माग गेला नाही, पण त्यांनी आईला फोन केला, म्हणजे सासूला फोन केला, ती आली बघा, त्याला उद्याच्या उद्या परत मा माहेरी यायला सांगा, अजिबात राहू नका, तिच्यावर लक्ष ठेवा, त्याला घराच्या बाहेर जाऊन देऊ नका. हां ती आली, तुम्हाला मी शेवटचं इंटिमेशन देतोय. ती सासूनी त्या जावायची ही केली, मंदरणी केली जरा, म्हणजे तुम्ही थांबा मी तिला बरोबर सांगते. आता विषय असा आहे की ह्यांनी एक प्लॅन केला. त्याचा जो प्रियकर आहे सचिन कुंदेकर, आणि तो सचिन कुंदेकर राहायला इचलकरंजीमध्ये शहापूरमध्ये. त्या शहापूरमध्ये ती गेली आणि त्या दोघांनी एक प्लॅन बनवला. त्याच्याबरोबर त्या सचिनचा एक मित्र होता, त्याचं नाव आहे किरण पाटील, तो काही दिवस गोव्यात कामाला होता. ह्या तिघांनी मिळून असा प्लॅन बनवला की किरण पाटील म्हणला तुम्ही गोव्यात हे सगळं सोडून द्या, तुम्ही पळून जा, लग्न लग्न करा मंदिरात, पोर तू सोडून दे तू. आता ती पोरगी जी होती एक वर्षाची तिच्याजवळ, त्या सचिनला थोडंसं काय तिचा जो प्रियकर आहे त्याला थोडं कुंदेकरला सापट गावली. सापट कशी, आईला मला तुला मी लग्न करायला तयार आहे बरं का, पण माझं काय नाही बरं का, पण ह्या पोरीची जबाबदारी काय मी घेऊ शकत नाही भाऊ. त्या पोरीला तू एक तर मारून टाक, नाही तर त्या पोरीला तू एकतर त्या नवऱ्याकडं सोड, काय करायची सोड. मग आता पोरीचा विषय, पोरगी ते एक वर्षाचं लहान लेकरू माकाड कसं आपल्या आईला चिकटून बसत तसं ते चिकटून बसलेलं. ह्या सचिनने त्याचा जो सचिन कुंदेकर आहे तिचा प्रियकर, त्याचा जो मित्र आहे त्या तिचा त्याचा जो मित्र आहे तो गोव्यात कामाला होता. त्यांनी दोघांनी मिळून एक शक्कल लढवली. ती शक्कल अशी होती, किरण पाटील नाव आहे त्याचं. त्या किरणनी ह्या पूनमनी आणि तिचा तो प्रियकर या तिघांनी मिळून अशी शक्कल लढवली. तो किरण पाटील म्हणला मी गोव्यात कामाला होतो, त्या ठिकाणी एक जोडपं आहे आणि त्या ते जोडपं ख्रिश्चन कुटुंब आहे, त्यांना लेक नाही बाळ नाही काय नाही काय नाही, संपत्ती त्यांच्याकडे भरपूर आहे, त्यांना एक मुलगा दत्तक घ्यायचे आणि त्यांना आपण ते दत्तक देऊ. पण ते म्हणले नुसतं दत्तकचं नाव करायचं आपल्याला, ते आपल्याला मुलाचे पैसेसुद्धा त्यांचे चार पाच लाख रुपये, पाच लाख म्हणल्यावर शी खुश झाली. आणि सचिन त्याचा मित्र जरी असला तो किरण पाटील, तर किरण पाटीलचा कट होता, त्याचा कट म्हणजे पाच पन्नास हजार रुपये त्याला मिळणार होता, असा विषय असतो. आणि मग म्हणलं मी देतो बॉ सेटिंग लावून तुमची, आणि त्याला पैसे पाहिजे होते. मग शे आई पोटची आई दोन इंचवाली पाच इंचासाठी स्वतःचं लेकरू विकायला तयार झाली. याला म्हणतात कलियुग बरं का. आता पुढं काय होतं बघू आपण. शेती गजन गेली बा तिथं. आता कोल्हापूरमध्ये गेल्यानंतर जॉली पॉल फर्नांडिस ही ही जी व्यक्ती आहे, हे दाम्पत्य आहे, त्या फर्नांडिस कुटुंबियांना, त्यांना सगळं परिस्थिती दाखवली, सगळे असा असा विषय आहे. ते हुशार होते. त्यांनी मा मागणी केली चार लाख रुपयाची, म्हणले जमणार नाही, एक लाख रुपये देईन, मुलगी आम्हाला वारस नाही म्हणून मुलगी आम्हाला पाहिजे, पण अशीच नका देऊन जाऊ. ह्याला एक लाख रुपये देऊन असं केलं का कॅश दिले पैसे, बँकेच्या थ्रू नाही, अकाउंटमधून नाही, मोबाईलमधून नाही. तुम्ही कोल्हापूरला येतो, आपण सगळी गाडी करून जाऊ. <clears throat> कोल्हापूरमध्ये रिसर करवीर तहसीलमध्ये आपण करारनामा करून त्या स्टॅम्पवर लिहून द्या तसं. आणि ते आता ह्या करारातच ह्याला काही किंमत नसते तुम्हाला सांगतो. त्यानुसार ते आले ना, दत्तक घेतो आम्ही, हे करून तो स्टॅम्प बनवला, ह्यांना लाख रुपये मिळले, लाख रुपये तर लाख रुपये म्हणले चला. त्या पूनमनी ती लेकरू त्यांच्या ताब्यात दिलं आणि त्या सचिननी किरणनी वीस हजार घेतले, ऐंशी हजार रुपयातले आईकडे निम्मे चाळीस आणि ठोक्याकडे निम्मे चाळीस. याला म्हणतात प्युअर खतरनाक माणसं ह्या कलियुगातली. हे पैसे घेतले आणि आले ते घरी आले. जे सचिन गेला त्याच्या कामाव, त्याचं म्हणजे सचिन इचलकरंजी शहापूरमधला, तो शहापूरला गेला आणि ही शहापूरवरून परत इंगळी नावाचं गाव आहे तिथं आले आईकडं. आपल्या आईकडं आले की आई म्हणली, पुणे पोरगी कुठे आहे? अहो ती माझ्या हातातून पडली, थोडं लागलं तिला बसमध्ये, एस टीमध्ये, म्हणून तिला हॉस्पिटलमध्ये केले. बरं बरं हॉस्पिटलमध्ये पोरगी आहे तिच्याजवळ कोण आहे, तू काय? नाही नाही नर्स आहेत म्हणले. ते म्हणले आम्ही काळजी घेतो. तिच्या आईला थोडी शंका आली. आईला म्हणले पोरीचं काय केली एक वर्षाच्या? म्हणलं आता शेवटी आई तिला त्याला मध्ये आहे, तिला माहिती आहे ही अवलाद काय लेवलची, तिने लय तिचा पिटाका पाडला, पोरगी कुठे? मग त्या आईला म्हणली मी पोरगी विकून टाकली आणि लाख रुपयाला विकली आणि मी काय नांदा जाणार नाही. आईला त्यांनी खरं सांगितलं की तिला वाटलं आई काय करणार आहे, आणि मी आता चालले ह्याला शहापूरला चालले, आम्ही लग्न करणार आहे. जाडूनी म्हणा हाताने म्हणा लय दो फाटली त्या आईने तिला. म्हणली तू चांगला परपंच सोन्यासारखा नवरदेव आहे, चांगल्या भरल्या भांड्याला लात मारून चालली, तुला अक्कल आहे का लाज आहे का अमकन तमकन लय उराकलं, पण हिच्यात परिणाम नाही. पूनम मग पूनमबाईंनी काय केलं, म्हणली तुला तशी नाही ऐकायची, तुझ्या नवऱ्याला बोलून घेते आणि तुला चांगली कुटाय सांगते. असं म्हणल्यावर तिने लावला न ह्याला फोन. म्हणली अहो हिने जरा कुटाणा केला आहे, हिने काय केलं त्या प्रियकराच्या मदतीने तुमची पोरगी चिकून टाकली. आता पोरगी काय ह्याला काय मनात नव्हती झाली, ती त्या तिच्या नवऱ्याची मुलगी होती, त्या तिचा नवऱ्याचा पण तेवढाच हक्क होता. त्या दिलीपनी त्याची तळपायाची जाग मस्ताला केली, तरी माणूस डोक्यावर पटून होता की हिला खालास नाही करायची, काही हातात नाही घ्यायचा. अशा पद्धतीने दिलीप तिथून निघाला, म्हणला मी आलो घरी. दिलीप तिथे ते म्हणलं हिला वाटलं हे दोघे म्हणून आपल्याला कुठं बसल्यात मारण्याची. ह्या पूनमनी काय केलं, तो प्रियकर होता शहापूरला इचलकरंजीजवळ, त्याच्या घरी गेली. हा त्याच्या घरी म्हणले जा जाऊन दे, कुठं जात नाही ती. आता तिकडे गेल्यानंतर आला, त्यांनी सगळी परिस्थिती सांगितली. बरं मग त्यांनी लोकल तिथलं जे पोलीस स्टेशन होतं तिथे गेले आणि रितसर काय अशी ती परिस्थिती सांगितली. त्या पोलिसांनी सांगितलं गुन्हा कुठं काढला आहे, करवीरला, म्हणजे कोल्हापूरचं त्यांनी नाव दिलं, लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशन कोल्हापूरमधलं, तिथं तुम्ही गुन्हा दाखल करा, तिथून सूत्र हलत्यान. त्यांनी ते लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशन गाठलं, त्यांना संपूर्ण प्रकार सांगितला. पोलिसांनी रितसर गुन्हा नोंदवून घेतला आणि मग पाच उचलल्या, तुम्हाला सांगतो पालखी सकट. ती जी ख्रिश्चन कुटुंब होतं ती दोन मुलगी ताब्यात घेतली, मुलगी सुखरूप होती, त्याचा काही विषय नव्हता. ते दोघं जण ख्रिश्चन कुटुंब, त्याच्यानंतर हा त्याचा मित्र, हा प्रियकरण, ही पूनम, तीन दोन झाले पाच, पाच जण ताब्यात घेतले. आता पाच जण ताब्यात घेतल्यानंतर पैसे दिल्याचा काय पुरावा नव्हता, ध्यानात ठेवा, ह्यांनी काय कशातून सोडले नव्हते. ते ख्रिश्चन दाम्पत्य असं म्हणायचं आम्ही करार करून घेतले, ते कराराला काय किंमत नव्हती. केस इतकी स्ट्रॉंग लागली, <clears throat> ते म्हणले आम्ही काय रुपये दिला नाही काय नाही, पण ह्यांनी कबूल केलं की आम्हाला एक लाख रुपये दिले ते, पण ते ते काय कबूल झाले नाहीत ख्रिश्चन कुटुंब. जॉली पॉल फर्नांडिस काय कबूल झाले नाहीत, म्हणले आम्ही असंच घेतलं होतं, आम्ही काय पैसे दिले नाहीत. आता ह्या पाच जणांना अटक केल्यानंतर मानवी तस्करी, मानवी विक्रीचा भयंकर गुन्हा लागला. हा अठरा वीस वर्षात बंद बनत नाही. आणि ते ख्रिश्चन कुटुंब तर आतच थडगं बांधाय, त्यांचा विषयच नाही, कारण कसं आहे गुन्हा गंभीर स्वरूपाचा आहे. न देवाच्या दयाने ती एक वर्षाचं लेकरू ह्या दिलीपकड परत मिळालं. आणि ताज्या बात बातमीनुसार आता ह्यांची रवानगी पाच जणांची तुरुंगात तर गेलीच, केस चालू आहे. पण म महत्त्वाची गोष्ट आहे की ही जी असल्या प्रकारची अवलाद बायको सांभाळूस्तोवर मला ह्याला घटस्फोट पाहिजे म्हणून दिलीपने घटस्फोटाचा रितसर वकील देऊन नोटीस पण पाठवलेली आहे. आणि ह्या दोन मुलांचा सांभाळ तो स्वतः करतोय आता. अशा परिस्थितीत ही घटना आहे. आणि ही घटना घडण्यापाठीमागचं काही ठराविक कारण लक्षात येत मी कशामुळे झाला असेल, अशी काय शरीर संबंध करताना अशी काय ट्रिक वापरतो एखादा पुरुष, ती स्त्री त्याच्यासाठी ती फार पागल होऊन जाते. हे जर दोन हजार अठराला लग्न चालतं, दोन मुलं होऊस्तवर मग चार पाच वर्ष एका नवऱ्याबरोबर ती नांदलीच, तीन वर्षे चार वर्ष दोन मुलं झाली, चार वर्षात अशी त्या नवऱ्याचा कंटाळा आला, किळस आली. आणि चार वर्षात तो जो शाळेतला प्रियकर आहे हा मोबाईलमधून का आवडला, त्यासाठी सर्वस्व, त्यासाठी इतकं काय द्यायचं की स्वतःचं बाळपण, हे लक्षात घ्या. क्राईम नुसता क्राईम घडला हे सांगणं माझं काम नाही, तर क्राईमच्या मुळाशी जायचं की हे घडूच नाही, हे होऊच नाही. शो ह्याचं काय टायमिंग कमी होतं का, हा काय वेगवेगळे प्रकार करू शकत नाही, हा तिला समाधानी का, तिला आग जास्त होती, खाज जास्त होती, निम्फोमेनियासारखी केस होती ही, किंवा ऑक्सिटोसिन जास्त स्त्रवत होतं तिच्या, डोपामाइन स्त्रवत होतं मेंदूत. ह्या सगळ्या गोष्टी बारीकपणे कायद्यात काय विचार केला जात नाही, तुम्हाला सांगतो. ह्याच्या शास्त्रीय ह्याच्या डीपमध्ये गेलं पाहिजे की आपल्या लेकराला ती आता एक वर्षाचा लेकरू म्हणलं तुम्हाला एक मिनिट नाही आईशिवाय राहू शकत, पण जर आईच जर अशी नादाला लागली तर त्या लेकरांनी करायचं काय, ह्याला म्हणतात कलियुगाचा घोर फेरा, तुम्हाला सांगतो. अशा प्रकारे म्हणजे काय बघा, दूर नि जिथं जाळ असतो ना तिथं दूर निघतो, दूर निघल्याशिवाय जाळ असतोच, असा विषय असतो. त्याच्यामुळं ही घटना कशी वाटली, पटली असेल तर लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी माऊली.